नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी आपण एस आर टी पद्धतीने या ठिकाणी कपाशी आणि तुरीची लागवड करीत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, आपल्या शेतामध्ये प्रचंड प्रमाणात असं गाजर गवत उगलेलं आहे आणि अशाही गवतामध्ये आपण आज या ठिकाणी कपाशी आणि तुरीची लागवड करीत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, आपण तुरीचं आपले कपाशीचं निजोडू कंपनीचं अशा हे वाण घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपण हे जे तुरीचं तास दिसतं आपल्याला ते तास, ते हे तुरीचं तास या चारी बेडवर आपण कपाशीची लागवड करत आहोत. आणि या चार बेड झाल्यानंतर याच्याच बाजूला आपण हे दोन बेड जे या दोन बेडवर सावी एकशे अकरा ही तूर लागवड करत आहोत. या दोन बेडवर आपण तुरीची लागवड करणार आहोत. त्याच्या साईडनं आपण या चार बेडवर कपाशीची लागवड करणे चालू आहे. कालच आपण या ठिकाणचा हा व्हिडिओ बनविला होता आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी मला दारू पिऊन शेती करता का, गांजा पिऊन शेती करता का, अशी कुठं शेती करत असते का, अशा प्रकारचे टिप्पणी केल्या होत्या. पण त्यांना मी आज प्रत्यक्ष या ठिकाणी दाखवू शकतो. मी खरोखरच दारू आणि गांजा पिऊन शेती करत नाही, परंतु मला ही एस आर टीची नशा आहे, जी चंद्रशेखर भडसावळे दादा यांनी हे तंत्र विकसित केलेले आहे, शून्य मशागत तंत्र. शेतकऱ्यांना आर्थिक याच्यातून वर आणण्यासाठी हे तंत्राचा उपयोग असंख्य शेतकरी घेत आहेत.
तुम्हाला या ठिकाणी आता प्रत्यक्ष बघू शकता, या ठिकाणी आपलं जे एस आर टीचं क्षेत्र आहे या ठिकाणी आपल्या शेतामध्ये पूर्ण वापसा झालेली आहे. कुठेही पाणी साचलेलं तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. आणि माझ्याच बाजूला आता या इथून सनी जे नागाटी केलेलं आहे, रोटावेटर केलेलं आहे, याच क्षेत्रामध्ये तुम्ही इथं प्रत्यक्ष बघू शकता किती मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे. अजून यामध्ये वाफसुद्धा नाही. आणि इकडं आपल्या शेतामध्ये एस आर टी पद्धतीनं शेती करत असल्यामुळं आपल्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारचं वाफ झालेली आहे आणि या ठिकाणी लागवड चालू झालेली आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे, शेतीवर अतिरिक्त खर्च न करता एस आर टी पद्धतीने शून्य मशागत तंत्राने आपण शेती करावी, आपल्या भूमातेला सशक्त बनवावं. जे आपण भूमातेवर नांगरणीचे जे अत्याचार करतो दरवर्षी ते थांबवावेत, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.